शेतकऱ्यांसाठी अत्यंत आश्वासक आणि चांगली बातमी आहे, कारण यंदा सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. भारतीय हवामान खात्याने देशामध्ये 105% पाऊस पडणार असल्याचा अंदाज व्यक्त केलेला आहे. यंदा मान्सूनवर अल निनोचा धोका असल्याने देशामध्ये चांगला पाऊस पडणार आहे असं हवामान खात्याने सांगितलेलं आहे. दरम्यान हवामान खात्याने काय अंदाज व्यक्त केलेला आहे आपण सविस्तर पाहूयात. देशामध्ये यंदा सरासरीच्या 105% पाऊस पडणार. यंदा मान्सूनवर अल निनोचा धोका असल्याने चांगला पाऊस. मान्सून 1 जूनला केरळच्या किनाऱ्यावर धडकणार असल्याचा अंदाज. त्यानंतर 7 ते 8 दिवसांनी मान्सून मुंबईच्या किनाऱ्यावर धडकण्याचा अंदाज. मान्सूनचा पहिला अंदाज, पावसाळ्याच्या तोंडावर आणखीन एक अंदाज येणार. एका बाजूला आपण पाहिलं मान्सूनमध्ये चांगला पाऊस पडेल असं, मात्र सध्या उकाड्यानं सर्वच नागरिक हैराण झालेले. दरम्यान उकाड्यानं हैराण नागरिकांना आता थोडासा दिलासा मिळेल असा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. विदर्भ, मध्य महाराष्ट्रासह मराठवाड्यामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. धाराशिव, लातूर, नांदेडमध्ये पावसाचा इशारा देण्यात आला असून दुसरीकडे मात्र विदर्भाच्या काही भागांमध्ये विजांसह अवकाळीचा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. दरम्यान पावसाला पोषक हवामान आणि ढगाळ वातावरणामुळे राज्याच्या कमाल तापमानामध्ये चढ उतार सुरूच आहेत. दुपारी उन्हाच्या झळा आणि रात्री उकाडा मात्र कायम आहे. तर चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर, अमरावती या जिल्ह्यांना पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. यासह वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, अकोला आणि धाराशिव या जिल्ह्यांना सुद्धा पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. लातूर, नांदेड, सोलापूर, कोल्हापूर या 4 जिल्ह्यांना सुद्धा पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. सांगली, पुणे, साताऱ्यात सुद्धा पाऊस बरसेल असा अंदाज हवामान खात्याने व्यक्त केलेला आहे. आणि यानंतर बातमी आहे बीडच्या निलंबित पोलीस निरीक्षक रणजित कासलेनं केलेल्या खळबळजनक दाव्याची. धनंजय मुंडेंनीच वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची सुपारी दिली होती असा धक्कादायक आरोप रणजित कासलेंनी केलेला आहे. धनंजय मुंडेंनाच वाल्मिक कराड नको होता असंही कासलेचं म्हणणं आहे. पोलिसांनी मला पकडून दाखवावं असं खुलं चॅलेंज सुद्धा आता कासलेनं पोलीस खात्याला दिलं असून बीडमधल्या एका ॲट्रॉसिटीच्या गुन्ह्यामध्ये रणजित कासले फरार आहे.
एन्काउंटर कुणी करण्याचा प्रयत्न केला आणि कुणी केला स्पष्ट सांगतो. आज असाही गुन्हा दाखल झालाय ते धनंजय मुंडे. धनंजय मुंडेंनाच नको होते वाल्मिक कराड, कारण त्यांची काही अंडी पिल्ली ते बाहेर काढणार होते आणि त्यांचा संबंध आला असता 302 मध्ये आणि आज ते आरोपी झाले असते. किंवा होणारही नाहीत कदाचित, त्यांना खूप सपोर्ट आहे आपले महाराष्ट्राचे गृहमंत्री आणि CM Fadnavis साहेबांचा सपोर्ट आहे, ते होणारही नाही त्यांना. महाराष्ट्र पोलिसांना ओपन चॅलेंज देतो की त्यांनी मला पकडून दाखवावं. मित्रांनो, मी सायबरमध्ये काम केलेलं आहे आणि 20 वर्ष पोलीस डिपार्टमेंटमध्ये काम केलेलं आहे. तर किती टीम पाठवू द्या, 3 नाही 4 नाही 10 टीम पाठवू द्या, मी भेटणार नाही. मी रोज 2 गाड्या चेंज करतो, इथून पुढे 2 कार्ड, 2 मोबाईल, 2 IMEI सगळे चेंज करणार, 2 स्टेट बदलणार इथून पुढे. तर मित्रांनो, मला पकडून दाखवायचा प्रयत्न या गव्हर्नमेंटने करायचा आणि मग बघायचं.
दरम्यान वाल्मिक कराडला मारून टाकण्याचा प्लॅन होता असा दावा संजय राऊतांनी सुद्धा केलेला आहे. निलंबित पोलीस अधिकारी रणजित कासलेंनी केलेल्या आरोपांची चौकशी झाली पाहिजे असं सुद्धा यावेळेस राऊतांनी म्हटलंय.
त्यांचं असे म्हणणं आहे की त्या संदर्भातली मी पोलीस डायरीमध्ये नोंद केलेली आहे. ते जे निलंबित अधिकारी आहेत त्यांचं असंही स्टेटमेंट आहे की हे जे तुम्ही सांगताय की मला एन्काउंटर करण्याच्या सूचना होत्या, पण याची चौकशी होणं गरजेचं आहे. म्हणजे वाल्मिक कराडचं काम संपल्यावर त्याला मारायचं असं एक प्लान दिसत आहे मला, आणि ते कोण याच्या मागे होते हे लोकांसमोर यायला पाहिजे.
तर एका बाजूला सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये अजूनही न्याय झालेला नसताना बीडच्या माजलगावमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. बीडच्या माजलगाव शहरामध्ये भर दिवसा एका तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. बाबासाहेब आगे असं मयत तरुणाचं नाव असून बाबासाहेब हा भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता असल्याची माहिती समोर येते. दरम्यान हत्येनंतर आरोपी स्वतः पोलीस ठाण्यामध्ये हजर झाला. नारायण शंकर फपाळ असं या आरोपीचं नाव आहे. भर दिवसा या तरुणाची हत्या करण्यात आलेली आणि त्यामुळे बीडमधली ही गुंडगिरी अजूनही कायम असल्याचं दिसतंय. आणि आता बातमी आहे सिंधुदुर्गमधून. सिद्धिविनायक उर्फ प्रकाश बिडवलकर हत्येप्रकरणी 4 आरोपींना आता अटक करण्यात आली आहे. 2 वर्षांपूर्वी बिडवलकरचं अपहरण करून हत्या झाली होती. सिद्धेश शिरसाट हा या प्रकरणातील मुख्य आरोपी असून त्यांनी बिडवलकरची हत्या करून त्याचा मृतदेह जाळल्याचं कबूल केलेलं आहे.
सिद्धिविनायक उर्फ प्रकाश बिडवलकर राहणार चेंदवण या युवकाच्या 4 आरोपींनी जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने अपहरण केला अशी तक्रार निवती पोलीस स्टेशनला प्राप्त झाली. सदरचा गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्याने तसेच आरोपींची कस्टोडियल इंटरोगेशन आवश्यक असल्याने तात्काळ ह्या चारही आरोपींना अटक करण्यात आलेली होती. सदर गुन्ह्याचा तपास करताना यामध्ये सदर आरोपींनी या युवकाला, अपहृत युवकाला कुडाळमध्ये आणून त्याच्यासोबत आर्थिक कारणावरून मारहाण केली आणि त्यामध्ये त्याचा मृत्यू झाला.
पक्याक नेताना मी इथे नाही होतय आणि मी आल्यावर त्यांनी मला हिनं सांगितलं शशिकलाने, काय म्हणजे अशा का इतके चौघजण इले आणि त्यांनी घेऊन गेले. म्हणजे त्यांनी आपल्या भाषेत सांगितले, पण मी माझ्या भाषेत सांगते ते चौघजण होते म्हणून. मग त्यांनी मला सांगितल्यानंतर मग ते 2 वर्षं झाली तो काय येऊ ना, आम्ही गणपतीत तुझी वाट बघायचो. परत काल पाडव्याक पण वाट बघितली तरी पण नाही. मग आम्ही त्यांची ती चौकशी केली, तर मग चौकशी केलं तर कोण म्हणाक लागले ते का ह्या करून टाकल्यानी. आता तेने कोणी तेका मारलो असत तेका फाशीची शिक्षा मिळाक होई अशी आमची इच्छा आसा.
दरम्यान या संपूर्ण प्रकरणामधला सविस्तर तपशील आपण पाहूयात. मार्च 2023 मध्ये सिद्धिविनायक उर्फ प्रकाश बिडवलकरचं अपहरण करण्यात आलं. जीवे मारण्याच्या उद्देशानं अपहरण झाल्याची नातेवाईकांनी तक्रार दाखल केली. 10 एप्रिल 2025 ला पोलिसांनी 4 आरोपींना अटक केली. आरोपी सिद्धेश शिरसाटची हत्या केल्याची कबुली. पक्याचा मृतदेह सातारड्यामधल्या जंगलामध्ये जाळला आणि हाडं तेरेखोल नदीमध्ये फेकली असा जबाब त्यानं दिलेला आहे. तर सिंधुदुर्गमधली अत्यंत धक्कादायक अशी घटना समोर आलेली आहे. बिडवलकरचं 2 वर्षांपूर्वीच अपहरण केलं आणि त्याची हत्या करण्यात आली. त्याचा मृतदेह जाळून नदीमध्ये त्याची हाडं फेकण्यात आली असं आरोपीनं सांगितलेलं आहे. सिंधुदुर्गमधली थेट दृश्य आपण पाहतो. यावेळेस आरोपींना अटक करण्यात आलेली. आरोपीनं स्वतः कबुली जबाब दिलेला आहे की हो, त्याचं अपहरण करून आम्ही हत्या केलेली आहे. तर सिंधुदुर्गामध्ये घडलेल्या या घटनेनंतर आता सिंधुदुर्ग जिल्ह्यातील परिस्थिती बीडपेक्षा सुद्धा गंभीर आहे असा आरोप माजी आमदार वैभव नाईक यांनी केलेला आहे. कुडाळमधील एका तरुणाची फक्त 22,000 रुपयांसाठी हत्या केल्याचा आरोप वैभव नाईकांनी केलेला आहे. हत्या करणारा आरोपी हा शिंदे गटाचा पदाधिकारी असून त्याला स्थानिक आमदार निलेश राणे वाचवत असल्याचा आरोपही वैभव नाईकांनी केलेला आहे. तर वैभव नाईक कोकणाला बदनाम करत असल्याचा पलटवार योगेश कदम यांनी केला आहे.
फक्त 22,000 रुपये त्यांनी दिले नाहीत म्हणून त्याला नग्न करून मारहाण करून त्याचा हत्या करण्यात आली आणि ही हत्या 2 वर्षापूर्वी केली होती. आणि त्याच दरम्यान जे मुख्य आरोपी आहेत सिद्धेश शिरसाट हे शिंदे सेनेमध्ये प्रवेश केला आणि कालच्या लोकसभा विधानसभा निवडणुकीमध्ये 2 वर्षामध्ये हा खून फसला पाहिजे म्हणून तो तिथले स्थानिक आमदार सध्याचे निलेश राणे यांच्याबरोबर कार्यरत होता, आज पण कार्यरत होता आणि त्याला ते वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या पोलिसांना ह्या सिद्धेश शिरसाटला वाचवण्यासाठी कोणचे फोन आले याचीसुद्धा तपासणी राज्याच्या गृहमंत्र्यांनी माननीय देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांनी केली पाहिजे.
कसं आहे, आता ते विरोधी पक्षामध्ये आहेत, ते आता पराभूत उमेदवार आहेत, त्यामुळे चर्चेमध्ये राहण्याकरता अशी वक्तव्य करायची. मला वाटतं संबंध महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये पण म्हणेन मी, सर्वात शांततेने कुठला विभाग असेल तर आमचा कोकण विभाग आहे. त्याला बदनाम करण्याचा प्रयत्न वैभवजींनी करू नये. त्यांनी वस्तुस्थितीवर त्यांनी बोललं पाहिजे. आणि आमच्याकडे कुठली साधी आंदोलनं पण होत नाहीत, म्हणजे इतकं शांत आमचं कोकण आहे, त्याला बदनाम त्यांनी करू नये.
आणि यानंतर बातमी आहे साम टीव्हीच्या इम्पॅक्टची. नागपूर शिक्षक भरती घोटाळ्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी गंभीर दखल घेतलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणामध्ये प्रशासनाला कठोर कारवाईचे आदेश दिल्याचं समजतंय. त्यानंतर या प्रकरणामध्ये चौकशीसाठी सदर पोलिसांचा एक पथक विभागीय शिक्षण उपसंचालक नागपूर यांच्या कार्यालयात दाखल झालेलं आहे. तर नागपूर शिक्षक भरती घोटाळ्यामध्ये 580 अपात्र शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्या रद्द होण्याची शक्यता आहे. प्रत्येक बोगस नियुक्तीसाठी 20 ते 35 लाख रुपये घेण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून आलेली आहे. विशेष म्हणजे सोमेश्वर नेताम या शिक्षणाधिकाऱ्याला बोगस शिक्षक भरती प्रकरणी अटक करण्यात आली होती. मात्र नंतर त्यांचा मृत्यू झाला होता आणि त्याचाच फायदा घेत आरोपींनी त्यांच्या अटकेपूर्वीच्या तारखा टाकून त्यांच्या बनावट सह्या करून नियुक्त्या केल्याचा दावा माजी शिक्षक आमदार गाणार यांनी केलेला आहे. त्यामुळे आता पोलिसांकडून भरती झालेल्या बोगस शिक्षकांच्या बँक खात्यामध्ये नक्की किती पगार जमा झालेला आहे याची तपासणी सुद्धा केली जाणार आहे.
सोमेश्वर नेताम नावाचे शिक्षणाधिकारी होते, ते सेवानिवृत्तीच्या दिवशी पकडल्या गेले. आपलं अँटी करप्शनवाल्यांनी त्यांच्या घरी धाड टाकली, काही निधी हा जप्त केला, त्यांना अटक झाली, नंतर जमानत झाली, पुढे ते मरण पावले. ते मरण पावल्यानंतर सुद्धा मागच्या तारखेमध्ये त्यांच्या सहीच्या मान्यता संस्था चालकांनी आणि शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांनी काढल्या, त्या ऑपरेट केल्या, त्यानुसार शालार्थ ID झाल्या आणि त्या शिक्षकांच्या नावाने वेतनसुद्धा उचलल्या गेलं.
दरम्यान हा संपूर्ण घोटाळा काय आहे समजून घेऊयात. तर नागपूर विभागामध्ये 580 शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्यांची चौकशी करण्यात येणार आहे. नोकरीसाठी 35 लाख रुपयांचा रेट असल्याचा आरोप यावेळेस करण्यात आला. मृत शिक्षणाधिकाऱ्याची सही वापरून शिक्षक भरती केल्याचा माजी आमदार नागो नागारांनी आरोप केलेला आहे. बोगस सहीद्वारे 2016 ते 24 दरम्यान बोगस शिक्षक भरतीचा आरोप करण्यात आलेला आहे. बोगस भरती करताना 2016 आधीची नोंद दाखवल्याचा आरोप आहे.
दरम्यान शिक्षक भरती घोटाळ्यातील मुख्य आरोपी निलेश मेश्रामची अज्ञात व्यक्तीसोबतची एक ऑडिओ क्लिप आता साम टीव्हीच्या हाती लागलेली आहे. कागदपत्र तयार करण्यासंदर्भातली ही क्लिप असून Saam TV मात्र या ऑडिओ क्लिपची पुष्टी करत नाही. मुख्य आरोपी निलेश मेश्राम याची ही ऑडिओ क्लिप असून यामध्ये कागदपत्रांसंदर्भात चर्चा झाल्याची माहिती समोर येते.
निलेश भाऊ बोल.
काल फोन केला होता तुला, काल की परवा.
हो, मी गेलो होतो बाहेर आहे, म्हणजे मोबाईल राहून गेला होता घरी, 2 दिवस बाहेर होतो मी.
अच्छा, काय करायचं काय आता आपल्याला?
आपल्याला काय नाही, ते फाईल दाखवून दे थोडीशी.
केलं ना ते,
हा, कारण तो तिथून मी विचारलं तर नाही म्हणे, काही आलंच तर नाही म्हणे इकडे.
केलं ना ते, झालं ना. कोण? नाही नाही, पाठवायचं राहिलं ना, तर मी येणार नाही तोपर्यंत पाठवीन कसं?
तो अच्छा, फाईल तुझ्याकडे आहे का?
जेवढं लेट होईल तेवढं चांगलं आहे ना ते.
हा, फाईल तुझ्याकडे आहे. मला काय वाटलं का तू पाठवून दिली तिकडे समोर, असं वाटलं मला.
नाही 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 नाही, जेवढं लेट होईल तेवढं चांगलं आपल्यासाठी ते.
बरं बरं, ठीक आहे ना, तू येऊन जा ना नागपूरला आता, 2 दिवसचीच तर गोष्ट आहे, 2 दिवस.
हां, मी हो हो, मी तर येतो, पण मी तुला एक नंबर देतो.
हा. हा,
मला त्याच्यात अर्जंट तू 10,000 टाक.
मी काय म्हटलं, थोडासा तू येऊन गेला असता, मी देतो ना तुला, काही टेन्शन नाही ना.
ऑनलाईन.
हा.
नाही, मी बाहेर आहो, मी बाहेर आहो म्हणून तर.
हो, आल्यावर आल्यावर म्हटलं, आल्यावर.
अरे नाही, त्याला द्यायचा आहे, दुसऱ्याचा नंबर देतो.
हो, पण आता माझ्या काही आल्या ना सध्या बजेट म्हणून तर.
हा,
मग आल्यावर तो तुला कसं मी काही पैशाबद्दल.
तू कर ना, ॲडजस्ट कर ना. हां
बरं, पाहतो मी, पाहतो. हा, दिवसभरातून.
हा, अर्जंट आहे म्हणून, अर्जंट आहे म्हणून त्याला द्यायचं आहे.
हा हा.
तर तुला मी त्याचं स्कॅनर पाठवू?
हा, पाठव.
हा, स्कॅनर पाठवतो, ठीक आहे.
तर बोगस शालार्थ आयडीचे धागेदोरे पूर्व विदर्भाच्या कानाकोपऱ्यातही पसरलेले आहेत. चंद्रपूर आणि गोंदिया जिल्ह्यातील बोगस भरतीची धक्कादायक माहिती समोर येत असून अनेक जिल्ह्यांमध्ये शिक्षण उपसंचालक आणि शिक्षण अधिकाऱ्यांचं वसुलीचं जाळं पसरल्याचं समोर आलंय. शिक्षण क्षेत्रामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात घोटाळे होत असल्याचं यामुळे स्पष्ट होत आहे. शिक्षक भरती घोटाळ्यामध्ये वडेट्टीवारांनीही आता मोठा आरोप केलेला आहे. उल्हास नरडला बळीचा बकरा केलेला आहे. खालच्या सगळ्यांचं पाप लपवण्यासाठी नरडला अटक केली जाते असा आरोप यावेळेस काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केलेला आहे.
हे बघा, उल्हास नरडला बळीचा बकरा केला आहे. खाली पदांना मान्यता देण्याचं काम शिक्षणाधिकारी करतात आणि शिक्षणाधिकारी संपूर्ण प्रपोजल पाठवल्यानंतर अंतिम निर्णय हा डेप्युटी त्यांचा पगार सुरू करायचा, त्याला मान्यता अप्रूव्हल देण्याचं काम शेवटचा, ही फाईल शेवटची असते डेप्युटी डायरेक्टरकडे. चौकशी अहवाल आल्यानंतर जे काय दोषी असतील त्यावर कारवाई करायची आत्तापर्यंत पद्धत होती, पण डायरेक्ट पोलिसांनी या उच्चपदस्थ अधिकाऱ्याला हात घातला, कारण खालचं सगळ्यांचं पाप लपवायचं होतं, हा त्यामागचा उद्देश होता.
आणि आता बातमी संभाजी भिडे यांच्या संदर्भातली. शिवप्रतिष्ठानचे संस्थापक संभाजी भिडे गुरुजी यांच्यावर कुत्र्यानं हल्ला केलेला आहे. कुत्र्यानं हल्ला करत गुरुजींच्या पायाला चावा घेतलाय. शासकीय रुग्णालयामध्ये संभाजी भिडेंवर उपचार करण्यात आले. रात्री साधारण 11च्या सुमारास एका जेवणाचा कार्यक्रम आटोपून घरी जात असताना कुत्र्यानं त्यांच्यावर हल्ला केला. यामध्ये कुत्रा त्यांना चावला. दरम्यान शासकीय रुग्णालयामध्ये त्यांच्यावर उपचार करण्यात आले आणि त्यानंतर त्यांना आता घरी सोडण्यात आलेलं आहे. दरम्यान आता सांगलीमध्ये भटक्या कुत्र्यांना पकडण्याची मोहीम वेगात सुरू झालेली आहे. सांगलीमध्ये भटक्या कुत्र्यानं संभाजी भिडे गुरुजी यांच्या पायाचा चावा घेतला. रात्री 11 वाजता साधारण ही घटना घडली आणि या घटनेनंतर आता सांगलीमधल्या भटक्या कुत्र्यांना पकडण्याची मोहीम पालिकेनं सुरू केलेली आहे. सांगलीमध्ये एका भटक्या कुत्र्यानं संभाजी भिडे गुरुजी यांच्या पायाला चावा घेतला. साधारण रात्री 11 वाजता ही घटना घडली. या घटनेनंतर तातडीनं संभाजी भिडे गुरुजी यांच्या रुग्णालयात उपचार करण्यात आले आणि त्यानंतर आता भटक्या कुत्र्यांना पकडण्याची मोहीम जोरात सुरू झालेली आहे सांगलीत. दरम्यान संभाजी भिडे यांना कुत्र्यानं चावल्यानंतर याच्या प्रतिक्रिया, याचे पडसाद राजकीय वर्तुळात सुद्धा उमटत आहेत. कुत्र्याला सुद्धा काय दुर्बुद्धी सुचली माहीत नाही, कुणाला चावावं हे कुत्र्याला कळलं नाही असा खोचक टोला काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी लगावलेला आहे. तर माझ्या शहरामध्ये देखील कुत्रे वाढलेले आहेत अशी प्रतिक्रिया आमदार जितेंद्र आव्हाडांनी दिलेली आहे.
काय ते कुत्र्याला दुर्बुद्धी सुचली, कुणाला चावावं हे कुत्र्याला कळलं नाही याचं वाईट वाटतं. कुत्रा हा खरं म्हणजे प्रामाणिक असतो. या प्रामाणिक कुत्र्यांनी का असा राग धरला आणि का राग काढला याचा या संदर्भात खरं तर SIT वगैरे लावून चौकशी केली पाहिजे.
माझ्या शहरातही कुत्रे खूप वाढलेत. ते आता कोणाला चावल्यानंतर ते साफ करतील काय माहीत नाही मला. म्हणजे कुत्रा कोणाला चावल्याशिवाय आणि तोही महत्त्वाच्या माणसाला चावल्याशिवाय कुत्रे काय उचलले जात नाहीत. आता महत्त्वाच्या माणसाला ते चावावेत असे आपण देवाकडे प्रार्थना करूया, म्हणजे सर्वसामान्यांना न्याय मिळेल. या सरकारमध्ये कुत्राही मोठ्याला चावला तर पकडला जातो. हे सरकारचं कार्य म्हणजे कार्य करण्याची पद्धत चांगली आहे.
आणि आता बातमी आहे साम टीव्हीची एक्सक्लुझिव्ह. सरकारची झोप उडवणारा घोटाळा जालना जिल्ह्यामध्ये उघडकीस आलेला आहे. जालन्यामध्ये तलाठी आणि ग्रामसेवकांनी शेतकऱ्यांचे अतिवृष्टी आणि गारपिटीचे तब्बल 50 कोटींचं अनुदान लाटल्याचा आरोप होतोय. धक्कादायक म्हणजे तहसीलदाराचं लॉग इन आणि पासवर्ड वापरून हा संपूर्ण घोटाळा केल्याचं समजतंय. एकाच शेतकऱ्याच्या नावावर वेगवेगळे विके नंबर बनवून घोटाळा केल्याचा प्राथमिक अंदाज असून दरम्यानचा घोटाळा हा संपूर्ण आकडा वाढण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे.
नोव्हेंबर डिसेंबरमध्ये पीक अनुदानाच्या बाबतीमध्ये काही तक्रारी प्राप्त झालेल्या होत्या. त्या तक्रारीच्या प्राथमिक तपासणीमध्ये ह्या गोष्टी लक्षात आलेल्या आहेत. काही ठिकाणी डुप्लिकेशन झालेलं आहे, काही ठिकाणी बोगस असे याद्या जोडून अनुदान उचललेले आहेत. ही जेव्हा तक्रार प्राप्त झाली त्या अनुषंगाने जानेवारी महिन्यामध्ये जिल्हाधिकारी महोदयांनी एक त्रिस्तरीय समिती गठीत केलेली आहे, ज्याच्यामध्ये सहाय्यक जिल्हाधिकारी पुलकित सिंग, त्याचबरोबर EGS deputy collector Manish Dandge आणि नायब तहसीलदार लुनावत मॅडम, ही त्रिस्तरीय अशी समिती आहे, ती या घटनेची चौकशी करत आहे.
दरम्यान जालन्यामधून झोप उडवणारा घोटाळा आता समोर आलेला आहे. नाशिकमध्ये पीएम किसान योजनेमध्ये बोगस लाभार्थी सापडले होते. साम टीव्हीनं सर्वात आधी बातमी दाखवलेली. दरम्यान कृषी मंत्री माणिकराव कोकाटे मात्र या संपूर्ण गैरव्यवहारासंदर्भात गप्पच आहेत. सामने विचारलेल्या प्रश्नावर कृषी मंत्र्यांनी अगदी मोघम उत्तर दिलंय. कॅबिनेट नंतर बोलू असं म्हणत त्यांनी काढता पाय घेतलाय.
चला चला, बाहेर झालं नंतर मी सांगतो तुम्हाला थोड्या वेळाने. माझं कॅबिनेट संपलं की बोलतो.
मात्र कृषी मंत्र्यांचं स्पष्टीकरण मात्र यावर आलेलं नाहीये.
लाभाचे पैसे आहेत ते ग्रामसेवकांनी तहसीलदारांनी हे केलेले आहे. तलाठीच्या नावाने आयडी नाही. सर, काय सांगाल सर? कोकाटे साहेब, कोकाटे साहेब, शेतकऱ्यांचे पैसे लाटलेले.
चला चला, बाहेर झालं नंतर मी सांगतो तुम्हाला थोड्या वेळाने. माझं कॅबिनेट संपलं की बोलतो. कॅबिनेट संपलं की बोलतो मी.
नाशिकच्या बागलाणमध्ये शासनाची फसवणूक केल्याचा प्रकार समोर आलेला आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेमध्ये 29 बोगस लाभार्थी असल्याचा संशय असून बोगस सातबारा आणि बोगस माहिती देऊन या योजनेचा लाभ घेतल्याचं समोर आलंय. गावामध्ये एकही मुसलमान कुटुंब नसताना यादीत मात्र सर्व मुसलमानांची नावं आहेत. नाशिकमधल्या बागलाणमधल्या घटनेनं एकच खळबळ उडाली असून याबाबतचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी रोशन भामरे यांनी, पाहुयात.
पीएम किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपये दिले जातात व त्या शेतकऱ्यांना आता फार्मर ID म्हणजे शेतकरी ओळखपत्र काढण्याचे आवाहन करण्यात आले. पण बागलाण तालुक्यातील भवाडे ह्या गावात एकही मुस्लिम कुटुंब नसताना या गावात तब्बल 29 नावं हे मुस्लिम आढळून आल्याने ते बोगस लाभार्थी असल्याचे समजले जात आहे किंवा अंदाज व्यक्त केला जात आहे. या गावात एकही मुस्लिम कुटुंब नाही, त्या गावात एवढे नाव आले कसे? यामुळे भवाडे गाव व परिसरात मोठी खळबळ उडालेली आहे.
दरम्यान या प्रकरणातली एक ऑडिओ क्लिप सध्या समोर आलेली आहे. Saam TV ऑडिओ क्लिपची पुष्टी करत नाही.
हेलो.
हाँ बोलो.
किसका नंबर है?
हाँ, ये मुस्तकीम का नंबर क्या बात है?
हाँ,
मेरा नंबर और किसका नंबर है?
शबीर भाई का नंबर है ना?
नहीं, सबीर भाई का नंबर ना है,
किसका है फिर?
ये हबीर भाई का नंबर है।
आबिर भाई किधर किधर से बोल रहे हैं आप?
ये किधर से? ये भागलपुर,
हाँ,
भागलपुर थाना।
बादलपुर
हाँ, थाना से।
थाने से।
हाँ।
आपका खेती है क्या?
हाँ,
खेती है क्या तुम्हारा? खेती खेती
खेती नहीं है भैया, थाना से बोल रहे हैं बाबू।
फिर क्या? हाँ,
अरे भाई, थाना से बोल रहे हैं बड़ा बाबू, क्या बात है?
नहीं, खेती नहीं है क्या तुम्हारा?
नहीं, खेती नहीं है हमारा।
फिर तुम्हारा फार्मर आईडी निकाला है क्या तुमने?
नहीं नहीं
नहीं निकाला.
नहीं
किसान नहीं है ना आप?
नहीं, किसान नहीं है भैया।
तो फिर फार्मर आईडी निकाला नहीं ना तुमने?
नहीं नहीं.
तुम्हारा एड्रेस कहाँ का है? थाने का है क्या?
हाँ, ये थाने का एड्रेस है।
ठीक है ठीक है. फिर तुम्हारा फार्मर आईडी निकला है, गवर्नमेंट ने निकाला.
आणि पश्चिम रेल्वेवरनं एक मोठी बातमी समोर येते. पालघर डहाणू रेल्वे सेवा विस्कळीत झालेली आहे. पश्चिम रेल्वेची वाहतूक विस्कळीत झाल्याचे चित्र समोर येत आहे. पालघर डहाणू रेल्वे सेवा विस्कळीत झाली असून काही तांत्रिक बिघाडामुळे रेल्वे सेवावर परिणाम होतोय. पालघर डहाणू रेल्वे सेवा विस्कळीत झाली असून पश्चिम रेल्वे वाहतूक विस्कळीत झालेली आहे. आपण हे दृश्य पाहतोय, पश्चिम रेल्वेवरची ट्रेन जागच्या जागी उभी आहे. पालघर डहाणू रेल्वे सेवा विस्कळीत झाली असून पश्चिम रेल्वे वाहतूक विस्कळीत झालेली आहे. संध्याकाळची वेळ, सर्वांनाच कामावरनं घरी परतायचं असतं आणि अशा वेळेस अशा पद्धतीनं रेल्वे सेवा विस्कळीत होणं म्हणजे सर्वसामान्यांना, प्रवाशांना मोठा मनस्ताप यामुळे सहन करावा लागतो. पालघर डहाणू रेल्वे सेवा काही तांत्रिक कारणांमुळे विस्कळीत झाल्याचं समोर येत आहे. आणि आता नागपूर शिक्षक भरती घोटाळा संदर्भातली बातमी आहे. नागपूर शिक्षक भरती प्रकरणी आता शिक्षण मंत्री दादा भुसे आणि राज्यातील शिक्षण विभागातील अधिकारी यांच्यात बैठक झाली. या बैठकीमध्ये बोगस शिक्षक भरती संदर्भात बैठकीमध्ये चर्चा होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. सोबतच राज्याचे नवे शिक्षण धोरण आणि शिक्षण विभागाची तयारी याबाबत चर्चा होणार असल्याची माहिती सुद्धा समोर येते. पुण्यातल्या धायरी भागातील श्री ज्वेलर्सवर प्लास्टिकची बंदूक दाखवत दरोडा टाकण्यात आलेला आहे. दरोडेखोरांनी ज्वेलर्सच्या मालकाला खेळण्यातील बंदुकीचा धाक दाखवत 20 ते 25 तोळे सोनं लुटून नेलेलं आहे. या प्रकरणी पोलिसात तक्रार दाखल केली असून दरोडेखोरांचा शोध सध्या घेतला जातोय. प्लास्टिकच्या बंदुकीनं त्यांनी धाक दाखवला आणि 25 तोळे सोनं या दरोडेखोरांनी लुटलेलं आहे.
आणि बातमी लाडकी बहीण योजनेसंदर्भातली सर्वात मोठी. राज्यामध्ये 8 लाख लाडक्या बहिणींना दरमहा 1500 ऐवजी 500 रुपयेच मिळणार आहे. सरकारनं केलेल्या छाननीमध्ये 8 लाख महिलांना नमो शेतकरी योजनेअंतर्गत 1000चा सन्मान निधी मिळतोय. त्यामुळे नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत असल्यानं लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यामध्ये आता कपात केली जाणार आहे.
नमो शेतकरी सन्मान योजना असो, संजय गांधी निराधार योजना असो, लाडकी बहीण योजना असो, या सर्व योजनेच्या लाभार्थ्याला टप्प्याटप्प्याने जे वचने सरकारने निवडणुकीच्या पूर्वी महाराष्ट्राच्या जनतेला दिली होती ते वचने पूर्ण करण्याच्या दृष्टीने शासन प्रयत्न करेल आणि त्या सर्व वचनाची पूर्तता करेल.
आणि आता बातमी आहे वैज्ञानिक चमत्काराची. आजपर्यंत जे काम फक्त अनुभवी डॉक्टरांच्या हातून होत होतं ते आता यंत्रही करू शकतायत. एक ऐतिहासिक असा चमत्कार घडला असून वैद्यकीय क्षेत्रात नेमकं काय घडलेलं आहे पाहूयात या खास रिपोर्टमधून.
तंत्रज्ञानाचा चमत्कार, AIच्या मदतीनं बाळाचा जन्म, वैद्यकीय क्षेत्राला नवी दिशा. विज्ञानाच्या कथा आता प्रत्यक्षात उतरतायत. जे काम आतापर्यंत फक्त अनुभवी डॉक्टरांच्या हातून होत होतं ते आता यंत्रेही करू शकतात. असाच एक ऐतिहासिक चमत्कार नुकताच घडलाय. जगात पहिल्यांदा पूर्णपणे स्वयंचलित IVF system आणि कृत्रिम बुद्धिमत्तेच्या म्हणजेच AIच्या मदतीनं एका बाळाचा जन्म झालाय. चला जाणून घेऊया हा चमत्कार कसा घडला. मेक्सिकोच्या ग्वाडलाजारा शहरात ही घटना घडली. एका 40 वर्षीय महिलेनं AIच्या मदतीनं IVF प्रक्रियेद्वारे निरोगी बाळाला जन्म दिला. विशेष म्हणजे या प्रक्रियेत माणसाच्या हाताऐवजी यंत्रांनी ही संपूर्ण प्रक्रिया पार पाडली. हे विशेष. ही प्रक्रिया नेमकी कशी होती ते पाहूया. ICSI म्हणजेच इंट्रासायप्लोप्लास्मिक स्पर्म इंजेक्शन या तंत्रामध्ये साधारणपणे तज्ज्ञ एक एक शुक्राणू अंड्यात सोडतात, पण यात थकवा किंवा मानवी चुकांची शक्यता असते. न्यूयॉर्क आणि मेक्सिकोच्या शास्त्रज्ञांनी मिळून एक पूर्णपणे स्वयंचलित सिस्टीम तयार केली. ही सिस्टीम AI आणि डिजिटल नियंत्रणानं 23 टप्प्यांची प्रक्रिया पार पाडते. यंत्रानं शुक्राणू निवडले, लेझरनं निष्क्रिय केले आणि अंड्यामध्ये टोचले. प्रत्येक अंड्यासाठी फक्त 9 मिनिटं 56 सेकंद लागले.
ही पूर्ण प्रक्रिया स्वयंनियंत्रित असल्यामुळे जे IVF लॅबमधल्या ज्या प्रोसिजर्स असतात, एक साधारण 30 ते 23 टप्प्यांच्या ह्या प्रोसिजर असतात, तर या प्रोसिजर या मशीनने पूर्ण केल्या आहेत. आणि या तंत्रज्ञानामुळे IVFच्या क्षेत्रामध्ये खूप मोठी क्रांती होणार आहे.
या तंत्रज्ञानामागे काम करणारे प्रमुख भ्रूणतज्ञ डॉक्टर जेक्स कोहेन यांच्या मतानुसार हे तंत्रज्ञान IVF मध्ये क्रांती आणेल. या प्रक्रियेत 5 पैकी 4 शुक्राणू यशस्वीपणे फलित झाले. त्यापैकी एक निरोगी भ्रूण तयार करून गोठवण्यात आला आणि नंतर ट्रान्सफर केला, ज्यामुळे बाळाचा जन्म झाला. डॉक्टरांचं म्हणणं आहे की भविष्यात हे तंत्रज्ञान आणखी वेगवान आणि प्रभावी होईल. यामुळे IVFचा खर्च कमी होऊ शकतो, यशस्वीतेचा दर वाढू शकतो आणि जगभरातील लाखो दाम्पत्यांना संतान प्राप्तीची नवी आशा मिळू शकते. त्यामुळे हा फक्त एक जन्म नाही, तर विज्ञानाच्या नव्या युगाची सुरुवात आहे. Bureau report, Saam TV.